न्यायदेवता, तुझे लेकर आज तुझ्या दारामध्ये उघडे उघडे पडले, रस्त्यावर पडले. ची मागणी आहे त्या कलेक्टर मित्तलला, अरे आमच्या छातडावर गोळ्या घाला ना, अरे आम्हाला फाशी द्या ना. न्यायदेवता, तू आम्हाला न्याय देणार आहेस का?
आज आपण आहोत भोकरदन या ठिकाणी. काही दिवसापूर्वीच अ, नारायण लोखंडे असतील, विकास जाधव असतील यांनी शेतकऱ्याच्या प्रश्नासंबंधी या ठिकाणी अ, उपोषण केलं होतं आणि या उपोषणास पाठिंबा दर्शवण्यासाठी मंगेश साबळे देखील भोकरदन या ठिकाणी आले होते आणि एका अनोख्या प्रकारचं आंदोलन मंगेश साबळे यांनी या ठिकाणी केलं होतं. त्यामुळे त्या आंदोलनामुळे संपूर्ण महाराष्ट्रभर ते चर्चेत आले. हे आंदोलन या ठिकाणी चर्चेत आलं. परत आज या ठिकाणी भोकरदन या ठिकाणी मंगेश साबळे या ठिकाणी आलेले आहेत. नेमकी ते कशासाठी आलेले आहेत, त्यांच्या काय प्रमुख मागण्या आहेत, आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. अ, दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, आज परत आपण या ठिकाणी आंदोलन करत आहात, काय आपल्या मुख्य मागण्या आहेत?
हे बघा, ही लोकशाही आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी प्रस्थापित केलेली ही लोकशाही आहे. या लोकशाहीला प्रस्थापित होण्यासाठी कित्येक या भारत देशाच्या देशभक्तांनी आपल्या स्वतःच्या जीवाचं बलिदान दिलं. आमच्या मावळ्यांनी, छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वरा स्वराज्य निर्माण करण्यासाठी इथं प्राणाची आहुती दिली. मात्र आज आम्ही अंधारात आहोत, आम्ही शेतकरी अंधारात आहोत. आमच्यासाठी प्रस्थापित केलेली ही लोकशाही, हे नेते आमच्याकडनं कराचे पैसे जमा करून यांच्या तिजोऱ्या भरलेल्या आहेत आणि अमाप संपत्ती आमची हे कुठं खर्च करता आहेत. बरं, आमच्या ग्रामपंचायतला आज हप्ता नाही, आमच्या शेतकऱ्याला विहिरीचा हप्ता नाही, गायगोट्याचा हप्ता नाही, तीन वर्ष झाले. श्रावण बाळाची पगार नाही त्या दिव्यांग अंध माता भगिनींना तीन तीन दोन दोन चार चार महिने झाले तरी देखील हे सरकार जागं व्हायला तयार नाही. मग अशा वेळी आमचे शेतकरी पुत्र आंदोलनाच्या माध्यमातून सरकारला प्रश्न विचारतात तर सरकार हत्यार काढते तीनशे त्रेपन्न आणि आमच्या छाताडावर या ठिकाणी मार. त्यापेक्षा आमची मागणी आहे तहसीलदारांना, आमची मागणी आहे त्या कलेक्टर मित्तलला, अरे आमच्या छाताडावर गोळ्या घाला ना, अरे आम्हाला फाशी द्या ना. आमचा न्याय, आमचा हक्क मागणे जर का गुन्हा असेल आणि सरकारला प्रश्न विचारणे जर का गुन्हा असेल तर आम्हाला फासावर द्या. आणि हे सांगण्यासाठी आज आम्ही सर्वजण न्याय व्यवस्थेसमोर आंधळे होऊन उभे आहे. हे न्यायदेवता, तुझे लेकर आज तुझ्या दारामध्ये उघडे उघडे पडले, रस्त्यावर पडले. इथल्या नेत्यांनी स्वतःचे घर भरले, आम्हाला लुबाडलं. हे न्यायदेवता तू बघतेस का? हे न्यायदेवता तू आम्हाला न्याय देणार आहेस का? हा प्रश्न घेऊन या ठिकाणी आज आम्ही या भोकरदनच्या या रस्त्यावरून जात आहे. माझ्या फुलंब्रीच्या नागरिकांना प्रश्न आहे, माझ्या सिल्लोडच्या सोयगावच्या नागरिकांना प्रश्न आहे, माझ्या पैठणच्या नागरिकांना प्रश्न आहे, माझ्या भोकरदन, जाफराबाद, मराठवाड्याच्या, महाराष्ट्राच्या तमाम शेतकऱ्यांचे प्रश्न आहे. कधी हे सरकार ह्या प्रश्नांचं उत्तर देणार आहे का? अशीच दडपशाही करत राहणार आहे की नेत्यांच्या सांगण्यावरून गोरगरीब कष्टकरी शेतकऱ्यांच्या पोरांचे भविष्य असेच उद्ध्वस्त करत राहणार आहे? हा ज्वलंत प्रश्न घेऊन आज या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत.
एकंदरीत शेतकऱ्यांच्या न्याय मागण्यांसाठी आणि न्याय हक्कासाठी भोकरदन या ठिकाणी आंदोलन करत आहोत. जे काही अनेक प्रश्न या ठिकाणी शेतकऱ्यांचे अनेक दिवसापासून प्रलंबित आहेत, ताटकळत आहे, त्या प्रश्नासाठीच या ठिकाणी आम्ही लढा देत आहोत. हा याच माध्यमातून संदेश देण्याचा प्रयत्न या ठिकाणी आजच्या आंदोलनाच्या माध्यमातून सरपंच मंगेश साबळे असतील, नारायण लोखंडे असतील आणि विकास जाधव असतील या ठिकाणी करतायत. त्यामुळे शेतकऱ्याच्या या हक्कासाठी अनेक शेतकरी वर्ग देखील या ठिकाणी जमा झालेला पाहायला मिळतोय.